सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे कोर्सेस, चार महिने कालावधीचे कोर्सेस तसेच दोन महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
विरोधकांनी दहा वर्षात काहीच केलं नाही, त्यामुळे त्या दहा वर्षांचा बॅकलॉग भरून काढणार आहे. कुडाळ मालवण मतदारसंघ राज्यात टॉप पाचमध्ये आणणार असा निर्धार आमदार निलेश राणे यांनी केला आहे. देवली येथील सरपंच श्याम वाक्कर यांच्या पक्षप्रवेशावेळी राणे बोलत होते. पाहूयात.
शिवसेना पक्षामध्ये आपण आज प्रवेश केला, आपल्या सगळ्यांचं मी प्रथम स्वागत करतो. स्वागत करत असताना आता कार्यक्रमामध्ये अनेक गोष्टी बोलल्या गेल्या, माझंही कौतुक झालं. पण वाखर साहेब, आपल्याला एक गोष्ट मी सांगू इच्छितो. सामंत साहेब असतील, मी असेल, संजू परब असेल किंवा आमची कुठली टीम, संजय पडते असतील, आम्ही एका ध्येयाचा पाठलाग करतोय. ते म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये जो एक दहा वर्षाचा बॅकलॉग आपण नेहमी निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांच्या तोंडातून ऐकला असेल, तो भरून तर काढलाच पाहिजे, पण या महाराष्ट्रामध्ये या कुडाळ मालवणचं नाव हे टॉप पाच मतदारसंघामध्ये घेतलं पाहिजे. ह्यासाठी आम्ही पाठलाग करतो आणि देवाच्या कृपेने आज देवी सातेरी यांच्या मंदिरात आपण आहोत. योग कसा आहे बघा, माझ्या आयुष्यातली दुसरी इनिंग जी सुरू झाली, जिथे राणे साहेबांची पहिली इनिंग सुरू झाली त्या पक्षातूनच सुरू झाली. आणि शिवसेनेमध्ये आल्यापासून आमचे मुख्य नेते सन्मान्य शिंदे साहेब, त्यांना जो पक्ष अभिप्रेत अभिप्रेत आहे तो देण्यासाठी सामंत साहेब असतील, आमचे सगळे सहकारी, दिवस रात्र आम्ही मेहनत करतो. टीका आता विरोधकांवर करत नाही, टीका करायला आता काही शिल्लक नाही.
आता काम करायचं असेल तर मग टीकेला उत्तर देऊन उपयोग नाही, कारण का एवढी कामं अजूनपर्यंत करायची शिल्लक राहिली आहेत. काही कामांचा उल्लेख सामंत साहेबांनी केला, अनेक कामांचा उल्लेख अजून झालेला नाही, अनेक कामं अजून झालेली नाहीत. आम्ही कामांची यादी जेव्हा बघतो, जेव्हा सभागृहामध्ये कुठले विषय आपण प्रामुख्याने घ्यायचे ह्याच्यासाठी आम्ही काही आमच्या लोकांशी चर्चा करतो, तर आपण आभाळ फाटलंय म्हणतो ना, तसं ह्या मतदारसंघामध्ये एवढे विषय घेण्यासारखे आहेत, कधी लक्षच गेलं नाही. आणि म्हणून एक एक करून आज शिंदे साहेब आमचे मुख्य नेते आहेत, शिवसेनेचे प्रमुख आहेत, केसरकर साहेब एका बाजूला आमदार आहेत, ज्येष्ठ आहेत, एका बाजूला नितेश राणे आहेत, पालकमंत्री आहेत, राणे साहेब स्वतः खासदार आहेत. आणि म्हणून या जिल्ह्याला खरोखरच मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मागाल तेवढं तुम्हाला मी देईन, आम्ही सगळे तुम्हाला देऊ. कारण का तुमचं भाषण मी पहिल्यांदाच ऐकलं, तुम्हाला मी पहिल्यांदा बघितलं बोलताना. आणि जसं सामंत साहेब बोलले, आपण अभ्यासू आहात, गावाचं हित कुठे आहे हे शोधणारे तुम्ही मला वाटलात आणि म्हणून मला तुमचं विशेष कौतुक आहे. राजकारण होत राहणार आहे, निवडणुका पाच पाच वर्षांनी येणार आहे, मधल्या काळामध्ये निवडणुकांच्या मधोमध राजकारण करायची काही गरजच नाही. म्हणून तुम्ही ज्या हेतूने आज आमच्याकडे बघताय तो हेतू शंभर टक्के आम्ही साध्य करणार. वाकर साहेब, तुम्ही कधीही त्याच्यामध्ये किंतु परंतु मनामध्ये ठेवू नका, कारण का मागच्या चार महिन्यामध्ये आपल्या महायुती सरकारने फार मोठी कामं केली. आपला डीपीडीसीचा आराखडा आपल्याला सगळ्यांना माहिती असावं म्हणून, कारण का विषय विकासाचा आहे. पहिल्यांदा इतिहासामध्ये आपल्या जिल्ह्याचा आराखडा, प्रारूप आराखडा हा चारशे कोटीवर गेला. आजपर्यंत गेले अनेक वर्ष प्रारूप आराखडा असू दे किंवा जिल्ह्याचा मिळालेला आराखडा, पूर्ण झालेला निधी असू दे डीपीडीसीचा, हा अडीचशे कोटीच्या वरती कधी गेला नाही. पहिल्यांदा तो चारशे कोटी झाला आणि त्याच्यातले पस्तीस टक्के पेमेंट हे आता कलेक्टरकडे जमा झाले, नियोजनकडे जमा झाले, कामांना सुरुवात झाली. पण यावेळेला वीस पंचवीस दिवस अगोदर पाऊस आल्यामुळे काही कामं थांबली. आता ती कामं पावसाळ्यानंतर सुरू होईल. अनेक गोष्टी जसं मी सांगितलं करणं अजून बाकी आहे. सामंत साहेब एका बाजूनी पक्ष संघटना सांभाळत आहे, म्हणजे सामंत साहेबांचा कामाचा वेग एवढा आहे की सामंत साहेबांची जिथे नजर जाते ना तिथे लोक थांबून प्रवेश करायचे.
आणि त्यांची काम करण्याची पद्धत, दिलेला शब्द पूर्ण करायचं त्यांना एक वेड आहे, समाजकारणाचा वेड आहे. अनेक मंदिरं त्यांनी स्वतःच्या खर्चाने बांधलेली आहे. आम्ही आदर्श कोणाकडून घेतो तर सामंत साहेब व्यवसायातले पैसे जर मंदिराच्या बांधकामासाठी टाकू शकतात, कुठे साखवासाठी टाकू शकतात, तर देवानी राणेंना एवढं दिलंय, आपण पण आपलं योगदान दिलं पाहिजे समाजासाठी. यासाठी आम्ही सातत्याने, आमचे ते कॅप्टन आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, त्यांचा शब्द कुठे पाडू द्यायचा नाही म्हणून आम्ही दिवस रात्र त्यांच्यासाठी स्टाफच वेगळा ठेवला आहे की कुठेही शब्द दिला तो जर पडला तर नोकरी तुझी जाणार. अशी जीवाभावाची संघटना आपण उभी करतोय, जे आम्ही लहानपणापासून बघत आलो. शिवसेना म्हणजे काय, एक जीवाभावाची संघटना, तिथे पद देऊनच काम होतं अशी संघटनेमध्ये आम्ही वाढलो नाही. कुठेतरी कोणाला तरी माझी गरज आहे ना, तिथे शिवसेना आहे, दिसते, ती संघटना आपल्याला उभी करायची. आणि अशी जीवाभावाची संघटना आम्ही उभी करतोय. कसलाच हेतू नाही, उद्या काहीतरी व्हायचंय अजिबात नाही. आज जे मिळालंय ना ते शंभर टक्के माझ्या लोकांसाठी त्याचा वापर झाला पाहिजे, हा हेतू घेऊन आम्ही मैदानात उतरले, दुसरं काही नाही. कोणाची दुश्मनी पण नाही, कुठे काय बनायचंही नाही. देवाने आडनावात राणे दिलं, त्याच्यापेक्षा पलीकडे मी काय मागणार होतो देवाकडे. म्हणून आपण जिथे जातो तिथे कामं होतात, ही देवाची कृपा आहे. आमच्या राणे साहेबांनी, आमच्या आईने कमवलेली पुण्याई आहे. तिथे तुम्ही कधी संकोच करू नका. आमची पूर्ण संघटना तुमच्या मागे आहे, लक्षात ठेवा. पूर्ण संघटना चोवीस तास. आणि आपलं सकाळ वेगळं संध्याकाळ वेगळं असं काय नाही. आपला फोन सकाळी जसा वाजतो तसाच संध्याकाळी वाजतो. म्हणून तुम्ही कधीही फोन करा, तुमच्यासाठी आपली पूर्ण संघटना ताकदीनिशी आपण उतरव उतरवणार. तुम्ही त्याच्यामध्ये कसलीच काळजी करू नका. येणार आता अधिवेशन आहे, येणार आता डीपीडीसी आहे. सामंत साहेबांकडे आम्ही सगळेच अधिकार दिलेत की कुठलंही विकास काम आपल्याला जर मान्य करायचं असेल तर ते जिल्हा प्रमुखाच्या पत्रावर आल्याशिवाय आपण ते काम घेत नाही. तर सामंत साहेब त्यांना माहिती आहे, त्यांनी आपल्याला जे शब्द दिलेत ते शंभर टक्के आमदार म्हणून मी पूर्ण करणार. तुम्हाला या गोष्टीची मी खात्री देतो. कुठलंही कुटुंब सोडून दुसऱ्या कुटुंबात येणं हे काही सोपं नाही, मला माहिती आहे. पण एकदा आपण कुटुंबात आलात तर तुम्हाला हे तुमचंच कुटुंब वाटेल, एवढंही तुम्हाला आज मी शंभर टक्के खात्री देतो. तुम्ही कसलंच मनामध्ये कसलीच शंका ठेवू नका. आपल्याबद्दल मी अनेक दिवसांपासून सामंत साहेबांकडून ऐकतोय, मला खरोखरच आनंद आहे. शिवसेना शिवसेनामध्ये एक संघटना वाढवताना आपण कुठल्या लोकांना सोबत घेऊन वाढवतो, शिवसेना ही संघटना कुठल्या सोबत आहे, कोणाच्या सोबत आहे, संघटनेचे पदाधिकारी कोण, कार्यकर्ते कोण, त्यांची ओळख काय समाजामध्ये. आणि आज ही गर्दी बघितल्यानंतर मला खरोखरच वाककर साहेब समाधान आहे की आपण जे काय कमवलं हे समोर दिसतंय, हे असंच आपण टिकवावं, ह्याच्यापेक्षा अजून वाढावं, ह्यासाठी तुमचा भाऊ निलेश राणे कधी तुम्ही म्हणाल तेव्हा मैदानात तुमच्या सोबत उतरायला तयार आहे. तुम्ही असंच समाजकार्य करत राहा, माता भगिनींचे प्रश्न सोडवत राहा, आपल्या समाजाचे, आपल्या गावाचे जेवढे प्रश्न सोडवता येतील तेवढं मी तुमच्या बरोबर, तुमचा साथीदार म्हणून तुमच्या बरोबर आहे. तुम्ही प्रश्न माझ्याकडे घेऊन या आणि देवाच्या कृपेने महायुती सरकारच्या माध्यमातून एकही काम शिल्लक राहणार नाही. ते आता दत्ता सामंत साहेब जसं बोलले, एकही काम शिल्लक ठेवणार नाही, सगळे कामं तुम्हाला पूर्ण करून देणार. एवढं तुम्हाला आज या निमित्ताने शब्द देतो. आज आपण आलात आणि आम्हाला सगळ्यांना इथे बोलवलं, आज आपण पक्षप्रवेश केला, परत एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि आपल्या कुठल्याही काही कोणाला माझ्यानंतर पण काही बोलून काही कुठले प्रश्न मांडायचे असतील तर आपण प्लीज मांडावे, मी ऐकायला तयार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.